आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दुकानात घुसलेला बिबट्या अखेर जेरबंद, वन विभाग पोलिसांचे अथक परिश्रम. अभोणा शहरात काल दुपारी मोठी खळबळ उडाली, जेव्हा मुख्य बाजारपेठेमधील संताजी चौकाजवळील महालक्ष्मी किराणा दुकानाच्या मागच्या अडगळीच्या जागेत एक बिबट्या दबा धरून बसलेला आढळला. व्यापारी नंदकिशोर उर्फ नंदू काका वेढणे यांच्या किराणा दुकानामागील जागेत हा वन्यप्राणी असल्याचे दिसताच नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी बिबट्या शिरल्याचे हे पहिल्यांदाच मोठे प्रकरण असल्याने अनेकांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच कळवण वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली गायकवाड, वनरक्षक रामकृष्ण दरेकर तसेच अभोणा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक बबन पाटोळे यांनी तातडीने पथकासह घटनास्थळी धाव घेत परिसर ताब्यात घेतला. जमाव हटविण्याचे प्रयत्न सुरू असतानाही नागरिकांची वाढती गर्दी, शाळकरी मुले, व्यापारी व स्थानिकांनी बिबट्या पाहण्याची उत्सुकता यामुळे रेस्क्यूमध्ये काही काळ अडथळे निर्माण झाले. दरम्यान बिबट्याला कोणताही त्रास न देता सुरक्षितरित्या पकडण्यासाठी विशेष तज्ज्ञ रेस्क्यू टीमला पिंजरा व आवश्यक उपकरणांसह पाचारण करण्यात आले. सुमारे 4 तासांच्या सूचक आणि धाडसी बचाव कार्यानंतर अखेर दुपारी 2 वाजता बिबट्याला सुरक्षितरित्या पिंजऱ्यात पकडण्यात कळवण वन विभागाच्या टीमला यश आले. त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. रेस्क्यूमध्ये योगदान देणारे अधिकारी व कर्मचारी खालीलप्रमाणे: AFC Santosh Sonawane, RFO Deepali Gaikwad, वनपाल रामकृष्ण दरेकर, शंकर हिरे, शरद मोगरे, वनरक्षक KG Pal, Ajay Wagh, Ravi Kanwar, Anil Gunjal, Jaya Gaikwad, Banu Bhoye, Anita Bagul, Suvarna Bhode, Sunita Kolhe, Palvi Nana Rathod, Manjulkar, Hemraj Bagul, Kanashi विभागाचे दिनेश बस्ते, अमृता पवार यांच्यासह नाशिक रेस्क्यू टीमचे किशोर मोहिते यांच्या परिश्रमातून ही कारवाई यशस्वी झाली. तसेच अभोणा पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, बबनराव पाटोळे, विजय भोये, प्रशांत गवडी, विठ्ठल बागुल आणि शशिकांत वाघेरे यांनीही महत्त्वाची भूमिका बजावली. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी घडलेल्या या रोमांचक पण घटनाप्रधान रेस्क्यू ऑपरेशनमुळे अभोणा शहरात दिवसभर चर्चेला उधाण आले. वन विभागाने बिबट्याला सुरक्षितपणे ताब्यात घेत असल्याने कोणतीही जीवितहानी झाली नसून प्रशासनाच्या तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.